नुसत्या गर्द्या जमवून हारतुरं घ्यायसाठी काम नाही करीत भाऊ मी. खानदानी शेतकऱ्याचा पोरग आहे, तुमच्या रक्ताचं आहे. या जातीसाठी लढावं बाय. इथं नेतेगिरी फितेगिरी कोणाला नाही करायची.
मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे आणि मराठा समाजाचा संकल्प तोच आहे, स्वतःचे पोरं मोठे करणे, त्याच्यासाठी मुंबईला गेल्याशिवाय पर्याय नाही. हे शेवटचं आणि पहिलं आंदोलन आरक्षण मिळवायचं.
त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? थांबा ना, त्यांनी काय डाव टाकला माहिती का तुम्हाला? तुम्हाला माहित नसला तर ऐका काय डाव टाकला. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला एकशे चौवेचाळीस लागू केला. किती तारखेपर्यंत? अठरा पर्यंत. चला वीस जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर वीस तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता, मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ.